महारक्तदान यात्रेच्या आयोजनासाठी पुढाकार घेतला. सांगली जिल्ह्यातील एक हजार पैलवान यात्रेमध्ये सहभागी झाले आहेत. सैन्यदलाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्यांनी श्रीनगर येथील रक्तदानामध्ये भाग घेतला. उपमुख्यमंत्री शिंदे रविवारी सकाळी श्रीनगरमध्ये दाखल झाले. त्यांनी सैन्यदलाच्या ब्याण्णव बेस रुग्णालयास भेट देऊन रक्तदान केले. सैन्यदलाच्या अधिकाऱ्यांनी शिंदे यांना सन्मानपत्र देऊन सन्मानित केले. तुम्ही येथे दक्ष असता म्हणून आम्ही सुखाने जगू शकतो, असे शिंदे यावेळी म्हणाले.
पण खरं म्हणजे देशासाठी केलंय. हे रक्तदान आपल्या भारतीय सीमेवर लढणाऱ्या सैनिकांसाठी केलंय. मला वाटतं देशातलं हे पहिलं रक्तदान आहे. देश स्वतंत्र झाल्यापासून सैनिकांसाठी रक्तदान एवढ्या मोठ्या प्रमाणावर, ते पण जम्मू आणि काश्मीरमध्ये येऊन रक्तदान करण्याची हिंमत तुमच्या चंद्रहारनी दाखवली आहे. मी त्याचं मनापासून अभिनंदन करतो. ही महायात्रा जी सुरू केलेली आहे, सिंदूर महारक्तदान यात्रा, ही एक चळवळ बनेल. महाराष्ट्रामध्ये नाही, देशभरामध्ये ही चळवळ बनेल अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. कारण आर्मी ऑफिसर सगळ्या लोकांनी सांगितलं की रक्तदान हे आवश्यक आहे आणि म्हणून रक्तदान केल्याने दुसऱ्याला आपण जीवदान देतो, यापेक्षा का पुण्य ते काय असेल.